सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस पुस्तके वाटप करून साजरा. महाराष्ट्र गृहरक्षक विजय रेशमाजी आठवले, आंबेडकर वार्ड, उमरखेड यांचा मुलगा अविराज विजय आठवले, वय चौदा, याचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. उमरखेड येथील धीरज पवार पोलीस अकॅडमीमध्ये हा उपक्रम पार पडला. वाढदिवस केक कापून साजरा न करता पुस्तके वाचल्यामुळे ज्ञान मिळते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे समाजात मूल्यमापन व्हावे या हेतूने गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करण्यात आली. ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी पोलीस भरतीसह विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात. अशा विद्यार्थ्यांना पुस्तकांची नितांत गरज असते. ही गरज लक्षात घेऊनच आठवले यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त हा सामाजिक उपक्रम हाती घेतला. त्यांच्या या कार्यातून गरीब व होतकरू विद्यार्थ्यांविषयी असलेली तळमळ स्पष्टपणे दिसून आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय आठवले, महाराष्ट्र गृहरक्षक होते. मार्गदर्शन अमित देशमुख यांनी केले. प्रमुख आभार प्रदर्शन उमेश जाधव यांनी केले. या प्रसंगी धीरज पवार करिअर अकॅडमीचे संचालक माननीय श्री धीरज पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन विजय आठवले यांचा सत्कार केला. धाडस मराठीन्यूज, उमरखेड.
शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्र आणि भारत देशाला घडवणारे सर्व समाजसुधारक यांना त्रिवार अभिवादन करतो. आज माझ्या मुलाचा चौदावा वाढदिवस, चिरंजीव अविराजचा चौदावा वाढदिवस धीरज पवार सर यांच्या अकॅडमीमध्ये केक न कापता पुस्तक वाटप करून आपल्या सर्वांना, गरजू विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप करून साजरा करणे करत आहोत. एक गरजू विद्यार्थी या पुस्तकाचं चांगलं वाचन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, वाचाल तर वाचाल, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे बेरोजगार युवक माननीय श्री धीरज पवार सर मागील पंचवीस वर्षापासून या अकॅडमीद्वारे पूर्ण समाज प्रबोधन करून या नवयुवक युवकांना रोजगार उपलब्ध करून देत आहेत. त्या अकॅडमीच्या माध्यमातून मी माझ्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त या सर्व अकॅडमीतील विद्यार्थ्यांना माझ्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त पुस्तक वाटप करून माझ्या मुलाचा वाढदिवस साजरा करत आहोत. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम.